नमस्कार मित्रांनो, DNA Marathi या यूट्यूब चॅनलवरती आपल्या सर्वांचं स्वागत आहे. मित्रांनो, केंद्रात आणि राज्यातील नेतृत्वासोबत झालेल्या raj thakre यांच्या चर्चेत केवळ मनसे भाजप युती यावर चर्चा झाली नाही, तर raj thakre यांना महायुतीत घेण्यासाठी मोठी रणनीती असल्याची चर्चा आहे. सध्याच्या राजकीय परिस्थितीनुसार भाजपचे राज ठाकरेंसमोर तीन पर्याय ठेवल्याचे कळते. मित्रांनो, 4 दिवसांपूर्वी मनसे अध्यक्ष raj thakre आणि अमित शहा यांच्यात दिल्ली येथे भेट झाली. यानंतर मुंबईतही राज ठाकरेंची शिंदे फडणवीस यांच्यासोबत भेट झाली. मात्र या बैठकीत राज ठाकरेंसोबत मोठा पर्याय ठेवण्यात आला आहे अशी चर्चा आहे. केंद्रात आणि राज्यातील नेतृत्वासोबत झालेल्या raj thakre यांच्या चर्चेत केवळ मनसे भाजप युती यावरच चर्चा नाही झाली, तर raj thakre यांना महायुतीत घेण्यासाठी मोठी रणनीती असल्याची चर्चा आहे. सध्याच्या राजकीय परिस्थितीनुसार भाजपमध्ये राज ठाकरेंसमोर 3 पर्याय ठेवल्याचे कळते. त्यातील पहिला पर्याय मनसेचं शिंदेच्या शिवसेनेत विलिनीकरण करून शिवसेनेचे नेतृत्वच raj thakre यांनी करावे, म्हणजेच शिवसेनेची कमान राज ठाकरेंकडे द्यावी, अर्थात शिवसेनेचे अध्यक्ष राज ठाकरेंनी व्हावं. एकनाथ शिंदे यांनी केलेल्या बंडामुळे शिवसेनेत उभी फूट पडली. यानंतर निवडणूक आयोगाने धनुष्यबाण आणि पक्ष एकनाथ शिंदे यांच्या हाती दिली. आता हीच शिवसेना raj thakre यांच्याकडे देण्याचा विचार आहे.